पाकिस्तानमधील सिंध प्रांतात सध्या असंतोषाचा स्फोट झालेला दिसतोय. एका बाजूला पाण्याचा तीव्र तुटवडा, दुसऱ्या बाजूला सरकारकडून लादले जाणारे भव्य कालवा आणि कॉर्पोरेट शेती प्रकल्प, या दोघांमुळे संतप्त झालेल्या जनतेने थेट गृहमंत्र्यांच्या घरावर धडक मारली. झिया उल हसन लंजर या सिंध प्रांताच्या गृहमंत्र्यांच्या घरावर प्रथम अंदाधुंद गोळीबार करण्यात आला. AK-47 सारख्या आधुनिक शस्त्रांनी सज्ज असलेल्या आंदोलकांनी गृहमंत्र्यांच्या नौशहरो जिल्ह्यातील घराच्या दिशेने हल्ला चढवला आणि नंतर पूर्ण घर पेटवून दिलं. त्यानंतर काही क्षणातच हा परिसर जळणाऱ्या वाहनांनी, आक्रोश करणाऱ्या स्थानिकांनी आणि थरथर कापणाऱ्या अधिकाऱ्यांनी व्यापून गेला. या हल्ल्याचा केंद्रबिंदू ठरला चोलिस्तान कालवा प्रकल्प, ज्यामुळे सिंधमधील पाणी स्थानिकांकडून हिरावले जाणार असल्याची तीव्र भीती आहे. या प्रकल्पाचा विरोध केवळ भावनिक नाही तर वास्तववादी आहे. चोलिस्तान हा पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात असलेला विस्तीर्ण वाळवंटी भाग आहे. तिथे सिंचनाची सोय करून लाखो एकर जमीन शेतीयोग्य करण्याचा केंद्र सरकारचा मानस आहे. यासाठी सिंधू नदीवर 6 नवीन कालवे बांधण्याची योजना आखण्यात आली. मात्र हे कालवे बनवले गेले तर सिंधमधून जाणाऱ्या पाण्याचा मोठा वाटा पंजाबकडे वळवला जाईल अशी भीती स्थानिकांना आहे. आधीच भारताने पहलगाम हल्ल्यानंतर सिंधू नदीचं पाणी अडवण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे पाकिस्तानमध्ये पाणी राजकारणाचं महाभारत बनलंय. केंद्र आणि सिंध सरकारमध्ये चोलिस्तान कालव्यावरून सुरू असलेला वाद आता थेट रस्त्यावर उतरलाय. या पाण्याच्या प्रश्नाला धुमसत ठेवणाऱ्या घटकांमध्ये कॉर्पोरेट शेती प्रकल्पाची भर पडली. स्थानिकांना वाटतं की या प्रकल्पांच्या नावाखाली त्यांची पारंपरिक जमीन आणि जलस्रोत मोठ्या व्यावसायिक कंपन्यांकडे दिले जाणार आहेत. या सगळ्याचा निषेध करत आंदोलन सुरू असताना पोलिसांनी बळाचा वापर केला. आंदोलक आणि पोलिसांमध्ये झडप झाली आणि त्यात 2 आंदोलकांचा मृत्यू झाला. यामुळे संतापाचा स्फोट झाला आणि रागाचा पहिला झोत गृहमंत्र्यांच्या घरावर पडला. शेकडो आंदोलकांनी घर वेढून घेतलं, हवेत गोळीबार केला आणि नंतर घराला आगीच्या भक्ष्यस्थानी केलं. त्यांच्या घरातील लोकांवरही हल्ला करण्यात आला, तर 100हून अधिक वाहनं पेटवून देण्यात आली. या सर्व प्रकारामुळे सिंध प्रांत सरकार पुरते हादरले आहे. गृहमंत्र्यांचं घर म्हणजे सरकारचं प्रतिनिधित्व आणि जेव्हा सामान्य माणूस सरकारला घरात घुसून जाळतो तेव्हा ती फक्त एक घटना राहत नाही, ती असते विद्रोहाची घंटा. सिंधमधील या हिंसक आंदोलनामुळे pakistan सरकार अडचणीत सापडले. एका बाजूला भारताने पाणी अडवलंय, दुसऱ्या बाजूला पंजाबला पाणी देण्याच्या केंद्र सरकारच्या योजना आहेत आणि तिसऱ्या बाजूला सिंधमधील जनता रस्त्यावर उतरून बंड पुकारते आहे. पाकिस्तानमध्ये अराजकाची बीजं रोवली जात आहेत. सरकारी आकडेवारीनुसार चोलिस्तान कालवा प्रकल्पासाठी 211 अब्ज रुपये खर्च अपेक्षित आहे. 4 लाख एकर नापीक जमीन शेतीसाठी तयार केली जाणार आहे. पण सिंधमधील जनता विचारते, आमचं पाणी कुठे जाणार?
हे प्रकल्प फक्त जमीन सुपीक करत नाही, ते तिथल्या लोकांच्या अस्मितेलाही धक्का पोहोचवतात. कारण सिंध प्रांत पाकिस्तानचा सर्वाधिक उत्पन्न देणारा प्रांत आहे आणि जर त्यांचं पाणीच हिरावून घेतलं तर त्यांची ओळखच धोक्यात येईल अशी त्यांची भीती आहे. हे आंदोलन केवळ स्थानिक असंतोषाचं प्रतीक नाही, हे पाकिस्तानमधील सरकारविरोधी भावना किती खोलवर रुजली आहे याचं उदाहरण आहे. आता प्रश्न आहे की pakistan सरकार यावर काय भूमिका घेणार? स्थानिकांचा रोष, भारताने अडवलेलं पाणी, कालव्यांचे राजकारण या सर्वांचं उत्तर जर सरकारकडे नसेल तर पुढचा स्फोट केवळ गृहमंत्र्याच्या घरापुरता मर्यादित राहणार नाही, तो संपूर्ण पाकिस्तानभर पसरणार आहे आणि मग अराजक ही केवळ एक संज्ञा नसून एक वास्तव होईल. दरम्यान या सर्व घटनेबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.